नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. 2015मध्ये प्रदर्शित झालेला बाजीराव मस्तानी हा चित्रपट खूपच सुपर डुपर हिट ठरला. यामधलं अतिशय सुप्रसिद्ध असं गाणं आहे ते म्हणजे दिवाणी मस्तानी. तर काल आसनगाव या ठिकाणी समता संघर्ष संघटन आणि समता संघर्ष सांस्कृतिक मंच यांच्या माध्यमातून रेनी कार्निवल संवाद तरुणाईचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदनशिवे, विभाग प्रमुख, लोककला अकादमी, मुंबई विद्यापीठ हे उपस्थित होते. तर हे दिवाणी मस्तानी जे हे song आहे त्याच्या लिरिक्स, मराठी लिरिक्स जर आपण पाहिल्या तर त्या प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदनशिवे यांनी लिहिलेल्या आहेत. या गाण्याचा एकूणच इतिहास काय आहे, हे गाणं कशा प्रकारे लिहिलं गेलं हे त्यांच्याच तोंडून ऐकूया.
म्हणजे आम्ही मस्तानी तर नाचली, पण काशीबाई बी नाचवली आम्ही पिंगा घालून. आणि ज्या वेळेला मला संजय लीला भन्सालींनी बोलवलं की चंदनजी आपके साथ में काम करना है, मी बोला ठीक आहे. आम्ही एक 2-3 वर्ष काम करत होतो, पण त्यांचं काही म्हणजे त्यांना जे पाहिजे होतं ते सापडत नव्हतं. मग ह्या आमच्या पैठणी मॅडम जशा स्मार्ट बनून तिथे निवेदन करत होत्या, तशी दीपिका पादुकोण अशी बसलेली, ती दुसरी एक हिरोईन ती बसलेली, रणवीर सिंग बसलेला. आणि मला संजय लीला भन्साळीने विचारलं की ये दीपिका आपको कैसी दिखती है? तर मला अच्छी दिखती है, कारण तिच्यापेक्षा माझी बायको स्मार्ट आहे. आणि म्हणजे अच्छी तो दिखती है लेकिन उस पर कुछ लिखो. मला ठीक आहे. मग तिथल्या तिथे कवन लिहिलं आणि ते लॉक झालं. मग त्यांनी जगभर प्रसिद्धी मिळाली मला. नभातून आली अप्सरा, हे नभातून आली अप्सरा, अशी सुंदरा साज सजवून आली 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 ग आली आली. केसामधी माळला गजरा, लोकांच्या नजरा खिळल्या तिच्यावर. आहा आली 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 ग आली आली आली. दुनियाची प्यारी तू आगनारी हरणी ग, आगनारी सुंदरा आली ग आली.
महाराणी गाली जी जी रे जी जी रे जी. मला मराठीची तोडमोड करायची नाही, मी मराठीचा उपासक आहे. तुम्हाला हिंदीत काय करायचंय पुढे करा. नजर जो तेरी लागे मैं दीवानी हो गई, मैं दीवानी हाँ दीवानी मस्तानी हो गई. जय भीम.